अकोल्यात रोडगे पार्टी जीवावर बेतली असून रोडगेच्या जेवणाच्या कार्यक्रमादरम्यान मधमाशांच्या हल्ल्यात एका महिलेचा मृत्यू झाला आहे. या हल्ल्यात अनेक जण जखमी झाले आहेत. रेश्मा पवार असं मृत महिलेचं नाव आहे. अकोल्यातल्या बार्शी टाकळी तालुक्यातील काजळेश्वर येथे शेतात रोडगे जेवणासाठी मोठ्या उत्साहात स्वयंपाक सुरू असताना अचानक मधमाशांनी हल्ला चढवला. मधमाशांच्या हल्ल्यात या महिलेचा मृत्यू झालाय. प्रकाश पवार यांच्या शेतात रोडगे जेवणाचं आयोजन करण्यात आलं होतं. सोमवारी दुपारपासून रोडगे पार्टीसाठी तयारी सुरू होती. रोडगेसाठी गोवऱ्या पेटवून रोडगे बनवण्याचे काम सुरू झाले होते. मात्र याच गौऱ्याच्या धुरामुळे जवळील मधमाशांचे पोळे फुटले आणि मधमाशांनी नागरिकांवर अचानक हल्ला चढवला. मधमाशांच्या या हल्ल्यात रेश्मा यांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. जखमीमध्ये दोन मुलांचाही समावेश आहे. त्यांच्यावर अकोल्यातल्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत.